Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. अपघातग्रस्त मजूर कुटुंबाला नामदार बच्चू कडू यांनी स्वतःच्या मंत्रिपदाच्या गाडीत हॉस्पिटलला पाठवून वाचवले प्राण. कोल्हापूर दौऱ्यावर असताना सातारा येथे पेठ नाक्यावर कोल्हापूरचे मजूर असलेली दाम्पत्य चालले होते. त्यांना एका गाडीने उडवले. गर्दी जमा झाली. गर्दीला पाहून आमदार बच्चू भाऊंनी आपला ताफा थांबवला आणि स्वतः पळत पळत पलीकडच्या बाजूला जाऊन अपघातग्रस्ताची महिलेची आणि तिच्या पतीची चौकशी केली. एवढेच नाही तर आपली स्वतःची गाडीमध्ये त्यांनी या दोन्ही पेशंटला बसवले आणि कराड येथे हॉस्पिटलसाठी रवाना केले. सायंकाळी कार्यक्रमातून परत जाताना पुन्हा या दाम्पत्याला हॉस्पिटलला भेट दिली, चौकशी केली, विचारपूस केली. स्वतःची मंत्रिपदाची गाडी सर्वसामान्य जनतेसाठी खुला करून देणारा आगळा वेगळा नेता नव्हे, कार्यकर्ता ओम प्रकाश उर्फ बच्चू कडू.
काय झालं नाही?
शांत लागलंय काय?
गाडी आहे.
गाडी वळवा आपली.
कुठं आहे हॉस्पिटल?
तुम्हाला लागले का? काय
कानाच्या इकडे लागलं, डोक्याला.
कुठली ॲम्ब्युलन्स आले की आत्ता?
आपल्या गाडीत घ्या. इस्लामपूरला घेऊन जा. गाडी कोणी असेल ना आपली.
आपली गाडी बोल.
आपली आपली गाडी घे रे.
इनोवा बोलो आपली.
त्या गाडीत ते
गाडी
गाडी साईडने इथे लावून घ्या. त्याचा नंबर गिंबर घ्या ना. त्याचा नंबर घे, गाडी इथे ठेव. हा, इथे आपल्या गाडीत
गाडी पुढे सर, गाडी पुढे.
बसा इथे.
त्यांना घ्या.
तुम्हाला काय होत नाही ना आता? त्रास काय होत? हा, तुमच्या मिस्टरांना काय नाही झालं? फोन द्या सौरभ, त्यांच्या घरी फोन कर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.